अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर अमावस्याच्या दिवशी अशी पूजा करते मी, म्हणजे आता पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे मी सगळं काही. तर सगळ्यात पहिलं देवांची पूजा सगळी मी करून घेतलेली आहे. देवांना स्वच्छ धुवून वगैरे पूजा करून घेतलेली आहे. फुलं वगैरे वाहिलेली आहेत देवांना. त्यानंतर अमावस्याच्या दिवशी आवर्जून आपण कुंचमची पूजा करायला हवी. जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आपण करायला हवं, तर तेच मी करून घेते आहे. तर इथं सगळ्यात पहिलं मी कुंचम जो आहे तो भरून घेणार आहे. कुंचमची पूजा करून घेणार आहे आणि त्यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन पण करणार आहे. तर मी जसं की माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, जी आपण कुंचमची पूजा करतो, काही काही लोकांचं असं म्हणजे कोणते कोणते यूट्यूबवर व्हिडिओज पाहून असं वाटतं की कुंचमच्या पूजेमध्ये चांदी महत्त्वाची आहे, चांदीची फुलं महत्त्वाची आहेत आणि चांदीचं कमळ वगैरे, चांदीच्या अक्षता वगैरे अशा महत्त्वाच्या असतात. तर तसं काही नाही आहे. या भलत्या मोहात तुम्ही बिलकुल पडू नका. आपल्याला देवीची फक्त मनोभावे पूजा करणं महत्त्वाचं आहे. हे चांदी वगैरे म्हणजे देवी असं बघत नाही की चांदी अर्पण केली तर देवी आपल्याला जास्त लाभ देणार आहे आणि चांदी अर्पण नाही केली किंवा चांदी पूजेमध्ये वापरली नाही तर आपल्याला हवा तसा लाभ आपल्याला भेटणार नाही, आपल्या इच्छा पूर्ण होणार नाही आहे. तर तसं काही नाही आहे. मनोभावे पूजा करायची आहे. देव फक्त भावाचा भुकेला आहे. देव फक्त आपली भक्ती बघत असतो. मग देवाला आपण काय दिलेलं आहे किंवा आपण देवाला काय देणार आहोत किंवा देवाला काही अपेक्षा नसते की याने मला हे दिलं पाहिजे. आपण कोण आहोत देवाला देणारे? देवच आपल्याला सगळं काही देत असतो. आपण तर फक्त म्हणजे त्यांची सेवा करणं, त्यांची पूजा करणं आपल्याकडून इतकंच फक्त घडलं पाहिजे. मग त्यामध्ये किंतु परंतु शंका काही आणायच्या नाही आहेत. हे नाही आहे मला पूजेमध्ये तर माझी पूजा पार होणार नाही, माझी पूजा पूर्ण होणार नाही, असं काही मनामध्ये आणायचं नाही आहे. जेवढं काही साहित्य तुमच्याकडं अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये तुम्ही जरी पूजा केली तरी देव तुम्हाला हवं ते फळ देणारच आहे. देव फक्त आपला भाव, आपली भक्ती बघत असतो. देव बघत नाही की ह्याने मला हे अर्पण केले, ह्याने मला ते अर्पण केले. देवाला काहीच इच्छा नसते की ह्याने मला हे द्यावं, ह्याने मला ते द्यावं. त्यामुळे असं व्हिडिओ बघून तुम्ही मनात बिलकुल असं प्रश्न आणू नका की चांदीच हवी, चांदीची फुलं हवी, चांदीच्या अक्षता हव्या, असं काही नाही आहे. थोडं थोडकं सामान जे असलं, आता आपण साऊथची पूजा, ही कुंचमची जी पूजा आहे ती साऊथमध्ये पहिला म्हणजे साऊथवरून आलेली आहे ही पूजा. आणि त्याच्यात ती जर पूजा तुम्ही बघितली तर त्याच्यामध्ये असं काही चांदीच्या अक्षता किंवा चांदीची फुलं वगैरे असं काही दाखवलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये काय काय आहे, जर साऊथची जर पूजा बघितली तुम्ही तर त्याच्यामध्ये कवड्या, गोमती चक्र, कमागट्ट्याच्या बिया आणि विष्णू चक्र आणि बांगड्या वगैरे हे फक्त त्या पूजेमध्ये दाखवलं आहे. कुठेही चांदीचं काही फुलं, चांदीच्या अक्षता वगैरे असं दाखवलेलं नाही आहे त्या पूजेमध्ये. मग ते पंचरत्न बरेच जणांचे मला कारण असे इन्क्वायरी असतात की ताई तुमच्याकडे चांदीचं काही भेटत नाही का, पंचरत्न भेटत नाही का पूजेमध्ये ठेवायला. तर माझं त्यांना हेच उत्तर असतं की मी जे गरजेचं आहे, जे महत्त्वाचं आहे पूजेमध्ये कुंचममध्ये भरण्यासाठी ते साहित्य मी सगळ्यांना देत असते. हे चांदी वगैरे मी ठेवत नाही. ते सगळं म्हणजे काय म्हणतात मार्केटिंग झालेलं आहे सगळं. हा बिझनेस म्हणजे बिझनेस तर करतोच, देवासाठी करतोच आपण, पण त्याच्याबरोबर हे एक्स्ट्राचं जे ॲड केलेलं आहे चांदीचं हे ते सगळं स्वतःच्या मार्केटिंगसाठी केलेलं आहे. त्याच्यामध्ये देव कुठेच आपल्याला सांगत नाही. आणि साऊथची जर पूजा बघितली त्याच्यामध्ये पण आपल्याला कुठेच हे चांदीचं वगैरे दिसणार नाही. तुम्ही साऊथची पूजा जर बघितली तर त्याच्यामध्ये कुठेच हे चांदीचं काही अर्पण केलेलं नाही आहे कुंचममध्ये. त्यामुळे असं मनात बिलकुल पण प्रश्न आणू नका की पंचरत्नच हवे, मग चांदीच्या अक्षताच हव्या, चांदीची फुलंच हवी. तर याच्यामध्ये तुम्ही बघत असाल मी जे कुंचमध्ये वाहिलेलं आहे तर ते तुम्हाला दाखवलेलं नाही आहे मी, पण मी जे वाहते कुंचममध्ये, आता मी हा कुंचम एका कडून घेतलेला होता तेव्हा माझा हा बिझनेस पण सुरू नव्हता. मी माझा एक हे पण टाकलेलं आहे अनुभव कुंचमच्या पूजेचा, की ही कुंचमची पूजा केल्यानंतर आणि स्वामींची सेवा केल्यानंतरच माझा हा जो बिझनेस आहे तो उभा राहिलेला आहे. मी आधी कुंचमची ही पूजा करत नव्हते, पूजा स्टार्ट केल्यानंतरच हा बिझनेस उभा राहिला. ते सगळं मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर हे कुंचम पण मी एकाकडून घेतलं होतं, त्या सेटमध्येच मला हे विष्णुचक्र वगैरे भेटलेलं होतं. मी काय शोधत बसले नव्हते की विष्णुचक्र नाही आहे किंवा मग शंख नाही आहे, तर मला ते भेटलं, त्यामुळे मी पूजेमध्ये इथे मांडलेलं आहे. पण महत्त्वाचं जे त्याच्यामध्ये आहे ते शंख, गोमती चक्र आहे, मग कमळगट्ट्याच्या बिया आहेत. हे विष्णुचक्र वगैरे पण तुम्ही ठेवू शकता पूजेमध्ये, पण चांदी वगैरे तर इतकं काही तुम्ही त्याच्यामध्ये पडण्याची गरज नाही आहे, उगाच खर्चात पडण्याचा विषय आहे तो. तर अशी ही पूजा करायची आहे अमावस्याच्या दिवशी. कुंचम कसा भरायचा आहे, कुंचमची पूजा कशी करायची आहे ते मी त्याचा पण सविस्तर एक व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि आपल्याकडे कुंचम सेलिंगसाठी अवेलेबल आहे आणि दोन सायझेसमध्ये आहे, एक 3 इंचमध्ये आहे आणि एक 4 इंचमध्ये आहे. तर 3 इंच कुंचम आपल्याकडे 550, सॉरी 650मध्ये आहे आणि 4 इंच जो कुंचम आहे तो 900 रुपयामध्ये आहे. शिपिंग एक्स्ट्रा लागेल तुम्हाला.
तर अशा प्रकारे ही पूजा बघा, मी कुंचम मांडून घेतलेलं आहे. याच्यावर मला जे भेटलेलं होतं विष्णुचक्र आणि मोतीशंख, ते पण मी याच्यावर ठेवलेलं आहे. आणि कॉईन पण आपल्याकडं हा जो पूजेमध्ये मी ठेवणार आहे, तर तो pure silver plated coin आहे, लक्ष्मीचा कॉईन. तर तो मी या पूजेमध्ये आवर्जून ठेवणार आहे, कारण कॉईन महत्त्वाचा आहे. आणि आपल्या घरचं मग वेलची आणि लवंग वगैरे तुम्ही ठेवू शकता. आपल्या ज्या मसाल्यामध्ये असतं ते तुम्ही या कुंचममध्ये भरू शकता. तर अशा प्रकारे ही कुंचमची पूजा करून घ्यायची आहे. व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की चेकआउट करा. आणि नंतर ही कुंचमची पूजा झाल्यानंतर श्रीयंत्राची पूजा आपण करून घेणार आहोत. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन जे आहे ते आपण पौर्णिमा, अमावस्या, पौर्णिमा, मग शुक्रवार, मंगळवार, देवीचा जोही दिवस असेल नवरात्रामध्ये, दिवाळी, लक्ष्मीपूजन या दिवशी कुंकुमार्चन आवर्जून आपल्याला श्रीयंत्रावर करायचं आहे. आणि कमळगट्ट्याचे जी माळ आहे ती आपण श्रीयंत्राभोवती का ठेवतो त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळगट्ट्याच्या जे बिया असतात त्याला जिवंत लक्ष्मी मानलं जातं आणि माता लक्ष्मी कमळामध्ये वास करते, त्यामुळे कमळगट्ट्याच्या बियांना जिवंत लक्ष्मी असं मानलं जातं. आणि त्यामुळे कमळगट्ट्याची जी माळ आहे ती याच्यामध्ये ठेवणं म्हणजे आपलं श्रीयंत्राभोवती ठेवणं खूपच चांगलं असतं, कारण कमळगट्ट्याची जी माळ आहे, कमळगट्ट्याच्या बिया आहेत, त्याला जिवंत लक्ष्मी आपण मानतो. तर कुमकुम अर्चन करताना तुम्ही देवीचा कोणताही मंत्र बोलू शकता. मग तो देवीचा बीज मंत्र असू दे किंवा मग लक्ष्मी गायत्री मंत्र असू दे किंवा महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा जो आहे लक्ष्मी गायत्री मंत्र आहे किंवा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके हा तुम्ही मंत्र बोलू शकता. कोणताही एक देवीचा मंत्र 21 वेळा, 51 वेळा, 101 वेळा बोलू शकता तुम्ही. एवढ्या वेळा बोलून कुंकुमार्चन कंटिन्यू करायचं आहे. आणि किंवा तुम्ही मग श्रीसुक्त बोलून पण कुंकुमार्चन करू शकता. आणि कुंकुमार्चन करताना कुंकुमार्चन कसं करायचं आहे त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की चेकआउट करू शकता तुम्ही. आणि श्रीयंत्र बोलून पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसुक्त बोलून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. तर हे जे मंत्रस्तोत्र आहे ते आपल्या जे दिंडोरी प्रणीतचं पुस्तक आहे, सेवा मंत्र असं काहीतरी त्या पुस्तकाचं नाव आहे, माझ्याकडे आहे आता मला नाव नाही आठवत आहे हे ते नाव. तर त्याच्यामध्ये हे सगळे मंत्रस्तोत्र दिलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्ही मंत्र बोलू शकता. आणि तुम्हाला गुगलवर पण हा भेटून जाईल मंत्र, लक्ष्मी बीज मंत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र, हे सगळे मंत्र तुम्हाला गुगलवर पण भेटून जातील. एकदा चेकआउट तुम्ही करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही म्हणजे अमावस्येच्या दिवशी पण मी कुंकुमार्चनची पूजा करते. त्याचबरोबर श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन करायचं आहे. असं म्हणतात की म्हणजे अमावस्या हा चांगली मानली नाही जात, पण त्या दिवशी पण आपण आपली जी लक्ष्मीपूजन आहे ते भर अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो. तर प्रत्येक जी अमावस्या येते महिन्यातून 15 दिवसातून, त्या अमावस्येला आपण का लक्ष्मीची पूजा करू नये? त्यामुळे लक्ष्मीची पूजा ही अमावस्येच्या दिवशी पण झालीच पाहिजे. त्यासाठीच मी कुंचम पण भरून घेतलेला आहे, कुंचमची पूजा केलेली आहे आणि कुंकुमार्चन पण करून घेतलेलं आहे. तर अशी पूजा असते अमावस्येच्या दिवशी. तुम्ही पण नक्कीच सुरुवात कराल. अमावस्येच्या दिवशी कुंकुम अर्चन केलेलं आणि किंवा कुंचमची पूजा केलेली कधीच वाईट नसते. उलटा आपण तो दिवस असा वाईट मानतो, म्हणजे जी नेगेटिव्हिटी असते आपल्या घरात येणारी ती बाहेर ठेवण्यासाठी ही पूजा तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्कीच आवर्जून करा. पौर्णिमेच्या दिवशी तर तुम्ही करतच असाल, पण अमावस्येच्या दिवशी पण ही पूजा नक्कीच सुरुवात करा तुम्ही करण्यासाठी. तर अशा प्रकारे पूजा माझी इथं कुंकुमार्चन पण झालेलं आहे बघा. तर आजची ही पूजा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.